मुगाच्या डाळीची खीर. इथे पुऱ्या होत आहेत. ही आहे उपवासाची थाली.
आणि मीठ आवडीनुसार.
आता मीठ चवीपुरता.
हं? हं. हा अर्धी वाटी घेतलेले, त्याच्यात पाऊण वाटी पाणी, ते आता कुकरला लावायचं
ओके,
आणि कुकरला लावून टाक.
कुकरला लावायचं. वरळ्याचा भात.
हं.
चला तर कुकर लाव.
आणि कुकर लावून ठेवून.
त्याला पण आपल्या भातासारख्या शिट्या द्यायच्या.
हा,
आज आहे आषाढी एकादशी आणि हा बघा आमचा स्कूबी इथे बसलाय. इथे मम्मीने पूजा केली आहे. मुगाच्या डाळीची खीर. ही बघा मुगाच्या डाळीची खीर. ही बघा. आता मी ती पी. हे आहे राजगिऱ्याचं पीठ,
जरा थांबव.
राजगिरी आटा.
थोडंसं लाटण्यासाठी ठेवलं सुकं.
हम्म ही पण राजगिरीचंच पीठ आहे. ते थोडंसं काढून ठेवलंय लाटण्यासाठी.
ह्याच्यात मीठ टाकते चवीनुसार, फक्त थोडंसंच घालायचं.
ओके, मीठ.
थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मळून घ्यायचं.
हा,
चपातीला मळतो ना आपण तसंच.
ओके. हे बघा पाणी देत आहेत. हे पप्पा, ही मम्मी.
थोडंसं घी,
घी थोडस
घी किंवा तेल.
घी किंवा तेल.
हम्म. चल आता झालं, आता लाटायला घ्या.
इथेच लाटणार.
हो, आणि पप्पांना सांगणार तळायला.
कालच्या कालच्या
ही कढई ठेवली.
ठेवली, त्याच्यात तेल घ्यायचं आहे मग टाकल्यावर.
हा, ही बघ. हा, हे बघा, ह्यांनी ठेवली. इथे पुऱ्या होत आहेत. आता त्याच्यामध्ये टाकत आहे तेल. म्हणजे अलगद लाटायच्या वरच्यावर.
हम्म. आणि अलगद उचलायचे.
दुसरी पुरी टाकली. तू तर भटुरे बनवतोस त्याचे.
फुलतायत काय हो?
नाही, थोडं थोडं फुल फुलतं.
थोडे थोडे बोलताय. ही नरम पण झाली आणि ना.
हम्म.
स्कूबी किचन कडे बघतो आहे. त्याला हवी आहे पुरी. तुला पुरी हवी आहे ना? असं कोण झोपतो? तू झोपतो तू. कान सरळ कर ना. तेल टाकलं.
हम्म. जिरं,
कढीपत्ता, मिरची,
हम्म, मिरची,
कढीपत्ता आणि मिरची,
मग बटाटा.
बटाटा. बटाटे उकळून कापून घेतली.
हम्म.
आणि मग कोथिंबीर.
आणि कोथिंबीर, त्यात मीठ चवीपुरता, मीठ चवीपुरता,
आणि ही पकड घ्यायची आणि हलवायची.
कोई जाने नाथ तोहरे तार नदी के जल, सूरज को धरती पर से, सूरज को धरती पर से, धरती को चंद्रमा, धरती को चंद्रमा, पानी में दीप जैसे प्यासी हर
ह्याच्यात थोडंसं मध्येच कुठे आलं माहिती नाही.
शेंगदाण्याचं कूट.
आसमां, प्यासी हर आसमां, मितवारे पानी में दीप जैसे प्यासी हर आसमां, घूंघट के इस बादल से कोई जाने नाथ तोहरे तार मिले नदी के जल, नदी मिले सागर में, सागर मिले कौन से जल में, कोई जाने नाथ तोहरे तार
तू काय म्युझिक देतेस?
झाली बटाट्याची भाजी.
मिले नदी के जल.
झाली.
हम्म.
हे बघा, खोबऱ्याचे तुकडे काढले, कापले आहेत है ना.
हम्म.
खोबरं टाकलं मिक्सरच्या भांड्यात, मिरची, कोथिंबीर आणि
थोडस मीठ. बंद कर.
आता ते मिक्सरला लावायचं. चटणी, आणि ती चटणी बनवली आहे पप्पानी. ही आहे उपवासाची थाली. राजगिरीच्या पुऱ्या, वऱ्याचा भात, चटणी, दही आणि बटाट्याची भाजी. उपवासाची थाली. चला आता मी ती खाईन. चला आता मी उपवासाची थाली खात आहे. ही बघा, ही बघा उपवासाची थाली खात आहे. काय चाललंय तुझं? तू इथे झोपलाय? झोपलाय हो. चला मग झोप. मी व्हिडिओ इथे थांबवते.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, share, subscribe करायला विसरू नका. राजगिरीची पुरी कशी लागते आणि बटाट्याची भाजी. हम्म, मस्त झाली आहे पुरी.
हा.
हम्म. पुऱ्या बनतायत पुऱ्या. खाणार पुरी? हा खाणार खाणार खाणार. हा झोपा, बनल्यावर उठवते. ओके.